जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय आहे, मजेत ना? आम्ही मजेत आहो बापा, लयच मजेत आहो. काल पाणी होतं तर काही व्हिडिओ टाकणं झाला नाही, म्हणून आज टाकत आहो. आज आलो आणि ते आमच्या सोबतीने जरा उपासाने लयच गट गयाट <laughs> लयच लयच गयाटल्या उपासाने बिमारच आहे. नाकाले धार आहे, हातपाय दुखतात. पोलिसीन बाई म्हणत आमच्या अध्यक्ष आज आमच्या घरी लय काम आहेत बाई, सूनबाई घरी नाहीत, मग ते घरीच राहिल्या बाई. आम्ही चाललो दोघी देराने. काय करता मग, देराणी आहे आणि मी आहो, बसलो आता. असं आहे मग काम.
आम्हाला काही कामं नाही आता.
<laughs> आम्हाला काही काम नाही. तिची सून पुण्याला आहे, माई सून घरी आहे.
आम्हाला काही कामं नाही आहे.
बाई कामं नाही, जे करायचं ते करावंच लागतात माय. काही सांगू नको सून नाही म्हणून कामं ना म्हणूच नको, कामं आहे नाहीत म्हणून.
मला तर सर्वच कामं करावं लागतात.
करावंच लागतात.
सगळंच करावं लागतं.
हो, सगळं काहीच विचारू नका.
काय करा, पण शरीरासाठी काही व्यायामही पाहिजेत.
आता स्वतःसाठी थोडासा वेळ द्यावा ना. काय सगळं आयुष्य लेकान सुनातून पोरातून याच्या आणि त्याच्यातच घालता, जरासं आपल्यासाठी वेळ द्या, आहे की नाही?
स्वतःसाठी व्यायाम करावाच लागते ना.
झाले का मग तुम्ही मोनोटाईज? तुमचे चॅनल मोनोटाईज मला नाही झालं ना बापा अजून. लय झाले, एका पै 5000च्या वर झाले. काय करा, तो लांब व्हिडिओ नाही टाकावं आणि बस. तो नाही वॉच टाईम होतं आणि काही लाईव्ह कोणतं काही घेताच येत नाही. आमच्या घरी लेकरात बापा, काय करता. तुमचे झाले असतील तर बापा सबस्क्राईब करत जा, काही व्हिडिओ पाहत जा, कसे हेकोडे तेकोडे टाकले ते.
<laughs>
<laughs>
आशाचे व्हिडिओ असतात आमचे घरगुती.
भेकोडे तेकोडे टाकले ते पाहत जा बापा जराशे. काय करता आता?
घर
आता एक तर येऊन पडलो त्याच्यात, असं माहीत असतं तर केलंच नसतं. लोक म्हणत करा करा तर केलं बापा. आता काय इकडे येऊन फसलं काम. म्हण ग निमा, तुला येते ना ते गाणं धम्म हो नवा नवा, म्हण जोरात म्हण.
वरती धनी माझा मौल्यवान पिवळ्या सोन्याहून, कशाला हवे ग मजला सोन्याचे दागिन,
चला हवे ते मजला सोन्याचे दागिना, धनी माझा मौल्यवान.
धनी माझा मौल्यवान. भरदार बांधा रंग गोरा गोरा पान, सूट बूट टाय दिशे तयाला शोभून, गोऱ्या लोका संग बोले इंग्रजी ठासून, गोऱ्या लोका संग बोले इंग्रजी
नरदार बांधा गोरा गोरा पान, सूट बूट काय कुंचे त्याला शोभून, गोडा लोका संग बोले इंग्रजी ठासून, गोऱ्या लोका संग बोले इंग्रजी ठासून,
कशाला हवे
कशाला हवे ते मजला सोन्याचे दागिना, धनी माझा मौल्यवान.
माझा जय भीम.
जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. सर्वांना जय भीम.